पायावर उभं करण्याचा उपक्रम, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं मदत, आणि या स्पर्धेतनं जे विजेते ठरणार आहेत त्यांना ट्रॅक्टर सारख्या उपकरणाची उपलब्धता ही या स्पर्धेची फार मोठी अचिव्हमेंट आहे. एक नंबरला फॉर्च्युनर लावली, पण ती देखील शेतकऱ्यालाच मिळणार आहे, ती श्रीमंताला मिळणार नाही आहे. ज्याच्याकडे बैल आहे, ज्याच्याकडे बैलजोडी आहे, तो या स्पर्धेमध्ये शेतकरी जिंकल्यानंतर तो शेतकरी फॉर्च्युनरचा मालक होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला पैसे न देता त्याची जी काही बैलाप्रतीची आत्मीयता आहे किंवा त्या स्पर्धेप्रतीची आत्मीयता आहे, त्याच्यानंतर तो शेतकरी मोठ्या गाडीमध्ये बसला पाहिजे, ही भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली आणि त्या गाडीचं बक्षीस देखील तिथं लावलेलं आहे. आणि याच्या मागं अजून जे व्यवहार चालू आहेत ते आमच्या दृष्टीनं महत्वाचे आहेत की ही स्पर्धा आहे म्हटल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जवळजवळ 100 कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालेला आहे. त्याची आपल्याकडे
न्यूजपेपरचे पुरावे.
पुरावे देखील आहेत की शेतकरी स्वतः जाऊन बैलजोडीची खरेदी करतोय, त्याच्यातनं एक बैलजोडी जो विकणार आहे किंवा देणार आहे त्याला देखील लाखो लोक मिळत आहेत. त्याच्यामुळे या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना 100 कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आहे, ही देखील या स्पर्धेची खासियत आहे. आणि म्हणून ही आगळी वेगळी स्पर्धा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही 9 तारखेला सांगलीमध्ये करतोय. साहेब स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि ह्याचा अजून एक अभिनव उपक्रम, याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये होणार आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत ते मुंबईमध्ये येतील, त्यांनी कशा पद्धतीनं शेतीसाठी या बैलांचा वापर केलेला आहे, ते धावण्यासाठी कसा वापर करतात, स्पर्धेसाठी कसा वापर करतात, हे मुंबईसारख्या मेट्रो सिटीला कळावं म्हणून बैलगाड्यांसकट हे शेतकरी मुंबईमध्ये येतील आणि मुंबईमध्ये याचा मोठा बक्षीस समारंभ होणार आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा शिवसेनेच्या दृष्टीनं मी महाराष्ट्रात नाही देशात पहिल्यांदा घेतली जाते. याच्यामध्ये शिवसेनेचं पहिलं अधिवेशन देखील असणार आहे शेतकऱ्यांचं. जे शेतकरी या सगळ्या यंत्रणेशी निगडीत आहेत त्यांचं अधिवेशन देखील असणार आहे. आणि म्हणून आपल्याला देखील मी या स्पर्धेचं निमंत्रण देतो. ही सगळ्यात मोठी स्पर्धा, या स्पर्धेला किमान 4 ते 4.5 लाख लोक उपस्थित राहतील अशी ही स्पर्धा असणार आहे. तर या स्पर्धेला आपण देखील यावं आणि आपल्याला जर योग्य वाटलं तर आमची प्रसिद्धी करावी, एवढीच विनंती करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
सर, तुम्ही
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ग्रामीण महाराष्ट्र जिंकण्यासाठी शिवसेनेने अशा प्रकारचं.
शेतकऱ्यांसाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे, गोवंश संवर्धनासाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये सांगली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार मोठा करणार आहे, एवढ्यासाठीच की देशामधलं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे एकमेव असं नेतृत्व आहे की ज्यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. तर गोसंवर्धन हा विषय घेऊन एखादी स्पर्धा देशामध्ये होते, ही पहिली घटना 9 तारखेला सांगलीमध्ये घडणार आहे.
स्पर्धा पहिल्यांदा देशात अशा पद्धतीने एक नवा शब्द या स्पर्धेच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राला दिलेला आहे, श्रीनाथ. त्या शब्दाची पोळ करून सांगा की हा नक्की शब्द काय आहे आणि काय
श्रीनाथ केसरी
देवाचं नाव आहे,
एकनाथ शिंदे साहेबांचं
श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांची जी
योगायोग. तेव्हा अनेक योगायोग असतात, तसं श्रीनाथ केसरी हा योगायोग आहे आणि त्याच्यामध्ये श्रीकांतजींचं पण नाव आहे आणि एकनाथ म्हणजे शिंदे साहेबांचं नाव आहे. ही कल्पकता Chandrahar पाटलांची आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा ही आमच्या दृष्टीनं महत्वाची आहे आणि अशा स्पर्धा मला तर सगळ्या पक्षाच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून विनंती करायची आहे. आपण बैलगाडी स्पर्धा करतो, आपण बैलगाडा स्पर्धा करतो, आपण अश्व स्पर्धा करतो, आपण श्वान स्पर्धा करतो. अशा पद्धतीच्या स्पर्धा जर शेतकऱ्यांना उपयुक्त झाल्या तर शेतकऱ्यांवर जी आर्थिक संकटं येतात ती देखील अशा स्पर्धेतनं दूर व्हायला त्याच्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि अशा स्पर्धा त्यांनी घ्याव्यात. पक्ष ठीक आहे, पक्षीय वातावरण ठीक आहे, आपण सगळ्या टीका टिप्पणी करतो ते पण ठीक आहे, पण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून देशाच्या पातळीवर जरी पहिली स्पर्धा कुठची होते तर सांगली शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं जी आम्ही स्पर्धा करतोय ती स्पर्धा पहिल्यांदा होते.
शिवसेनेचं अधिवेशन देखील असणार आहे या दरम्यान, त्या दिवशी होणार आहे का कधी?
नाही, शिवसेना याला प्रचंड ज्याला आपण क्रिकेटला जसा फॉलोअर्स आहेत तसं बैलगाडा स्पर्धेला देखील लाखो फॉलोअर्स आहेत. बैलगाडा स्पर्धेमध्ये जे बैल धावतात त्याचं नाव उदाहरण काय?
बकासूर, हरण्या, ते मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत त्यांचे.
हा, म्हणजे बकासूर, हरण्या बिरण्या हे जे बैल आहेत त्यांना मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत आणि हे सगळे बैल जे आहेत हे या ठिकाणी धावणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना बघायला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित राहील अशी ही स्पर्धा आहे. आणि त्याच्यातनं शेतकऱ्याचं देखील संवर्धन आणि गोवंश संवर्धन देखील आम्ही करणार आहोत.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ही स्पर्धा तर भरवली जाते, मात्र काही दिवसांपूर्वी जो पाऊस झाला राज्यभरामध्ये त्यामध्ये अजून शेतकऱ्यांना मदत पोहोचलेली नाही अशा प्रकारचं देखील अनेक ठिकाणाहून सूर उमटतोय. कॅबिनेटमध्ये काल झालं, त्यामध्ये
आज संजय राऊतांनी सुद्धा म्हटलं की ज्यांना मदत नाही त्या शेतकऱ्यांना आमच्या समोर आणा म्हणून.
काय
मदत अजून मिळालेली नाहीये.
संजय राऊत पण आज म्हणाले ज्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे त्यांना आमच्या समोर आणा म्हणून.
ते ठीक आहे, ते सकाळचं ते बोलतात आणि त्यांना बोललंच पाहिजे असं त्यांनी स्वतःवर एक बंधन टाकून घेतलेलं आहे. 8,500 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भातला निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्याच्यावर मदत व पुनर्वसन कार्यवाही देखील केलेली आहे. काल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट भाषेमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत आणि याचं भान ठेवून देखील शेतकऱ्यांना या स्पर्धेतनं मदत व्हावी यासाठी देखील मदत करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे.
चंद्रहार सर, तुम्हाला एक प्रश्न, नियम जे आहेत, नियम कशा प्रकारे असणार आहे? कारण की अनेक लोक जे आहेत आक्षेप घेत असतात बैलगाडा स्पर्धेवर, सुप्रीम कोर्टात देखील मध्ये बंदी आणली होती. त्या सगळ्याचं हे ठेवून कशा प्रकारे आयोजन केलंय?
शासनाचे जे नियम आहेत, कोर्टाचे जे आदेश दिले कोर्टाने या स्पर्धेसाठी, लाठीकाठी वापरायची नाही किंवा अनेक जे अवजार वापरायची जायची पूर्वी बैल पळवण्यासाठी, त्यात अनेक प्रकार होते, बॅटरी होती किंवा शेपूट पिरगळणे, शेपूट चावणे असे अनेक प्रकार होते. पण त्यातलं सगळं जे जे शासनाचे आणि कोर्टाचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आपल्या ह्या स्पर्धा होणार. ह्या दोन प्रकार होणार आहेत. एक 3 फेऱ्यांचं मैदान म्हणजे पट्टा पद्धत जी म्हणतो आपण, 10 गाड्या एकदम सुटणार, 1000 फुटाचं ते अंतर असतंय, ही एक पद्धत होणार. आणि एक पद्धत, दुसरी पद्धत जी आहे ती कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये खेळली जाते, की एकदा गाडी सुटली की ती 6 ते 7 किलोमीटर पळून येते, म्हणजे त्यातला जो पहिला येईल तो विजेता होतो. म्हणजे त्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे आपण आणि ह्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर श्वान स्पर्धा सुद्धा आहेत. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या घरात जोपासल्या जातात त्या सर्व आपण श्वानला सुद्धा आपण ट्रॅक्टर ठेवलेला आहे पहिलं बक्षीस. म्हणजे अनेक वेळा आपण बघतो की क्रिकेटरलाच BMW Mercedes दिलेली बघतो आपण, पण आज शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याचा फॉर्च्युनर देऊन सन्मान होणार आहे, जे हे देशातलं पहिलं उदाहरण असेल. मला वाटतं शेतकऱ्यांचा एवढा मोठा विचार करणारा शिवसेना हा पहिला पक्ष असेल.
महिलांसाठी एक वेगळी त्यामध्ये आहे, त्यांना काय बक्षीस असतं?
महिलांसाठी आपण, महिलांची संख्या त्या क्षेत्रामध्ये थोडी कमी आहे, की भविष्यात जास्ती व्हावी म्हणून आपण प्रत्येक सहभागी महिलेला चषक असेल किंवा ठराविक मानधन असेल अशा पद्धतीने देऊन त्या महिलांचा सहभाग कसा वाढवता येईल अशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांचा एक गट सोडणं म्हणजे साहेबांच्या हस्ते आपण साहेबांच्या समोर महिलांचा एक गट त्या स्पर्धेमध्ये सोडणार आहोत.